नमस्कार, सध्या आपण आलेलो आहोत धाराशिव आणि बीड जिल्ह्याला जोडणाऱ्या या मांजरा नदीवरील पुलाजवळ. या ठिकाणची जर परिस्थिती पाहिली तर अतिशय दयनीय परिस्थिती या ठिकाणी या पुलाची झालेली पाहायला मिळते. एकंदरीतच या ठिकाणी येऊन प्रवास करणाऱ्या लोकांना आणि वाहन चालकांना आपला जीव मुठीत घेऊन चालावा लागतोय. एकंदरीतच आपण या रोडची परिस्थिती तुम्हाला दाखवणार आहोत आणि एकंदरीतच या परिस्थितीला जबाबदार कोण असेल, कारण या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या पुलाची जी काही सेफ्टी ग्रिल लावलेली होती ते देखील आता आपण पाहतोय की रस्ता एकीकडे, पूल एकीकडे आणि सेफ्टी ग्रिल एकीकडे झालेली पाहायला मिळते. एकंदरीतच परिस्थिती पाहिलं तर हे झुरपाडं देखील आपण पाहतोय की रस्त्याच्या आणि हे पूल आधीच अरुंद आहे आणि त्यानंतर हे सगळे झुरपाडं आपल्याला बघतोय तर ह्या रस्त्याच्या बरोबर समोर आलेले आहे. तर एकंदरीतच या ठिकाणची बघा, आता तर या ठिकाणच्या जी काही ग्रिलचा पाईप आहे तो देखील या कंस्ट्रक्शनमधून निसटलेला पाहायला मिळतोय आणि एकंदरीतच परिस्थिती पाहिली तर अतिशय दयनीय परिस्थिती पुलाची झालेली पाहायला मिळते. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सगळ्यात मोठमोठ्या जी काय मालवाहतूक गाड्या आहेत किंवा इतर जी काही वाहनं आहेत त्याची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वर्दळ असते. पुलाचं काम हे पूर्ण झालेलं नाही आहे, ते प्रगतीपथावर आहे. आपण आता सध्या जुना पुलावरती आहोत, पलीकडेच आपल्या बाजूला नवीन पूल या ठिकाणी निर्माण होतोय, ते देखील काम प्रगतीपथावर असल्याचं सांगितलं जात आहे. गंमत पाहायची झालं तर या पंढरपूर खामगाव मार्गाचं काम हे दोन हजार सतरा साली सुरू करण्यात आलं होतं आणि त्या काळीपासून आज दोन हजार चोवीस संपत आला, आता पंचवीस सुरू होईल आणि पंचवीस पर्यंत देखील हे काम, या पुलाचं काम हे प्रगतीपथावरच असलेलं दाखवतंय. शासन दरबारी हे काम अजूनही प्रगतीपथावर आहे. मग हे काम कधी संपणार आणि ते कधी पूर्णत्वास जाणार याची देखील प्रतीक्षा हे प्रवासी आणि सर्वसामान्य नागरिक करत आहेत. या ठिकाणी जर पाहिलं तर आपण आता रस्त्याच्या बरोबर पाहतोय की ही पट्टी जर आपण पाहिली तर अतिशय जीवघेणी ही पट्टी झालेली आहे. रात्रीच्या वेळी ही पट्टीत गाडी अडकून पडण्याची भीती देखील जास्त प्रमाणात झालेली आहे आणि एकंदरीतच परिस्थिती या रोडची एकंदरीतच परिस्थिती या पुलाची जर पाहिले तर कधी हा पूल ढासळल असं देखील प्रवाशांची भीती या ठिकाणी व्यक्त केली जाते, प्रवाशाकडून असं देखील बोललं जातं. आपण या ठिकाणी इकडल्या बाजूला येऊया. एकंदरीतच प्रवा आता बघा या ठिकाणी ह्याची देखील सेफ्टी ग्रिल जी आहे ती बेंड झालेली आहे आणि पूर्णपणे ढासळण्याच्या स्थितीमध्ये एकंदरीतच पाहतोय. तर एकंदरीतच ही जर परिस्थिती पाहिली तर रस्ते विकास महामंडळाला या ठिकाणी किती बळी हवे आहेत आणि त्या बळी घेतल्यानंतर या ठिकाणचं हे काम, ह्या जे पुलाचं क नवीन प पुलाचं जे काम आहे ते पूर्णत्वास होईल आणि जुना पूल हा या ठिकाणी प्रवाशांचा जे काही जीवघेणा प्रवास या ठिकाणाहून होतोय तो बंद होईल अशी देखील अपेक्षा या ठिकाणी सर्वसामान्य व्यक्तींकडून, प्रवाशांकडून व्यक्त केली जाते. यायचं झालं तर लोकप्रतिनिधी देखील याला तेवढे जबाबदार असल्याचं आपल्याला सांगावं लागतंय, कारण लोकप्रतिनिधींनी याबाबत कुठलाही आवाज त्या ठिकाणी ठामपणे उचललेला पाहायला मिळत नाही. काही कागदोपत्री एखादं दुसरं निवेदन देतात, मात्र त्याचा देखील कुठेही आउटपुट निघताना दिसत नाहीये. परिस्थिती पाहिली तर प्रवाशांचा जीव हा या ठिकाणी मुठीत घेऊन चालावा लागतोय. प्रवाशांना या ठिकाणी मरणाच्या दारात, यमराजाच्या दारात आपण प पोहोचलो की काय असं या ठिकाणी पाहतोय. आता आपण या ठिकाणी बातमी करत असताना या पुलावरती आपण उभा होतो तर मोठमोठ्या गाड्या आल्याच्या नंतर सरली या ठिकाणी कंपन जाणवत आहे, ज्या ठिकाणी हा पूल पूर्णपणे व्हायब्रेट करतोय. त्यामुळे एकंदरीतच हा पुलाची जी काय अवस्था आहे ती एकंदरीतच या रस्ते विकास महामंडळाला, एम एस आर डीला या ठिकाणी होत नाही आहे का? प्रशासन या ठिकाणी किती दिवस झोपेचं सोंग देणार किंवा या ठिकाणी किती दिवस या ठिकाणी बळी किंवा इतर कुठल्या घटना होण्याची वाट पाहणार आहे आणि त्यानंतर हे काम प्रगतीपथावर येणार आहे? नक्कीच याबाबत प्रशासनाने गंभीर झालं पाहिजे. पण आता सध्या प्रवाशांची आणि काही नागरिकांची देखील प्रतिक्रिया याबाबत घेणार आहोत.
कधी पूल कोसळन हेच सांगता येत नाही. जीव मुठीत धरून चालावं लागते ना. बरं, सिटी आहे आमची, येणं जाणं तर रोज कंटिन्यू करावं लागतं. हा.
खूप बिकट परिस्थिती आहे. न छोटे मोठे अपघात रोजच घडत असतात. मोठ्या गाड्यांची, जिथून ट्रान्सपोर्टच्या गाड्यांच्या चोऱ्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
आठ ते नऊ वर्षापासून हा प्रॉब्लेम आहे. कळंबचे जे रहिवासी आहेत, जे केजला जातात, शेतकरी शेतात जातात, त्यांना एवढा मोठ्या अडचण आहे या गोष्टीची. अनेक अपघात झालेत, अनेक युवकांनी यामध्ये आपले प्राण गमावलेले आहेत.
कमीत कमी आठवड्यात दोन चार तरी ऍक्सिडेंट इथून गाडी येऊन पडते, हातपाय मोडते.
आणि असे रोज अपघात होण्यामुळं कितीतरी असंख्य जीव आजपर्यंत दगावले गेले आहेत, जखमी झाले आहेत, त्यांच्या मणक्याचे आजार सुरू झालेले आहेत. आठ आठ वर्ष कुठल्याही हायवेचं काम आजपर्यंत तर मी पाहिलं नाही.
साधा पेशंट दवाखान्यात आणायचा म्हणला तरी रात्री मध्यरात्री एवढा इथं त्रास होतो साहेब, विचारू नका. या
नाही, कोणता तिकडचा पुढारी म्हणतो इकडे, इकडचा पुढारी म्हणतो तिकडे. त्याच्यामुळे हे अत्यंत दयनीय अवस्था झाली या पुलाची.
चोवीसचा डिसेंबर महिना उजाडला आहे तरी देखील हे काम अपूर्णच अवस्थेमध्ये आहे. या सु रोडच्या तक्रारी कित्येक वेळास आम्ही स्थानिक लेवलच्या शासना शासन दरबारी दिलेल्या असताना देखील याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे.
शासनाचं याकडं अजिबात लक्ष नाही, तर याकडे लक्ष देऊन एवढं शेतकऱ्यांची अडचण दूर करण्यात यावी.
तर प्रशासनाला एवढी विनंती आहे की लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावा.
त्यांची जर परिस्थिती पाहिली एकंदरीतच पुलाची तर अतिशय दयनीय अवस्था आहे आणि प्रवाशांना या ठिकाणी जीव देखील अनेकदा गमावं लागलेले आहे. त्या ठिकाणी छोटे मोठे अपघात तर नेहमीच होत असतात. त्यामुळे या ठिकाणी या पुलाची अवस्था जी काय प-, एकंदरीत झालेली आहे, त्यामुळे बाजूचा जो काही नवीन, अ, निर्माण होत असलेला पूल आहे तो लवकरात लवकर सुरू करावा, जेणेकरून हे सगळे अपघात आणि या सगळ्या जे काही समस्या आहेत ते देखील या ठिकाणी दूर होतील.